झाले रामराज काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई ओळल्या म्हैसी. आ आजच्या या आपल्या राम मंदिर प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्त ग्रामस्थ मंडळ घोटसई या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांचे आभारी आहोत. तत्पूर्वी हनुमान प्रासादिक भजन मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ घोटसई यांचा हरिपाठ या ठिकाणी झालेला आहे. गेल्या वर्षी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली, खूप मोठा सोहळा झाला, पूर्ण देशामध्ये आपण खूप मोठा उत्सव साजरा केला. त्याचीच आठवण म्हणून आजचा प्रथम वर्धापन दिन तशाच उत्साहात साजरा व्हावा असे आमचे व्याही भगवानजी घरत यांची इच्छा होती. त्यांनी आता जेव्हा ते बाहेर फिरायला गेले तेव्हा त्यांनी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाचे बोर्ड बघितले, प्रथम वर्धापन दिन, बरोबर की नाही? तसाच कार्यक्रम आपल्या गावामध्येही साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यांनी सांगितले की असाच कार्यक्रम दरवर्षी आता इथे साजरा होणार. ही खरोखर खूप चांगली गोष्ट आहे. एवढा मोठा सोहळा गेल्या वर्षी जो पार पडला त्याची आठवण म्हणून आपण हा कार्यक्रम साजरा करतो, ही खरोखर खूप चांगली गोष्ट आहे आणि असंच तो पुढे चालत राहावा. झाले रामराज काय उणे आम्हासी, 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 झाले रामराज काय उणे आम्हासी,
झाले रामराज काय उणे आम्हासी,
झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी,
झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी.
धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री, धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री, धरणी धरी पीक
गाई ओळल्या मैत्री, धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री,
धरणी धरी पीक, धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री, झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी. धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री, धरणी धरी पीक
गाई ओळल्या मैत्री,
झाले रामराज काय उणे आम्हासी,
झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज उणे आम्हासी.
काय राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओवी, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओवी, राम वेळोवेळा
आम्ही गाऊ ओविये,
राम वेळोवेळा
आम्ही गाऊ ओविये,
राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, जैसा कांडिता जीविता गे बाई, जैसा कांडिता जीविता गे बाई,
जैसा कांडिता जीविता गे बाई, जैसा कांडिता जीविता गे बाई,
जैसा कांडिता जीविता गे बाई, धरणी धरी पीक, धरणी धरी पीक गाई ओळल्या मैत्री धरणी धरी प्रीत गाई बोलण्या मैत्री झाले रामराज काय उणे
आम्हासी झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी.
स्वप्नीचे दुःख कोणी, स्वप्नीचे दुःख कोणी,
स्वप्नीचे दुःख कोणी, स्वप्नीचे दुःख कोणी,
स्वप्नीचे आ आ आ स्वप्नीचे दुःख कोणी, स्वप्नीचे दुःख कोणी,
स्वप्नीचे दुःख कोणी, स्वप्नीचे दुःख कोणी,
न देखे डोळा, स्वप्नीचे दुःख कोणी, न देखे डोळा,
स्वप्नीचे दुःख कोणी, न देखे डोळा, स्वप्नीचे दुःख कोणी, न देखे डोळा.
नामाच्या गजरे भय सुटले कलिकाळा, नामाच्या गजरे भय सुटले कलिकाळा,
नामाच्या गजरे भय सुटले कलिकाळा, नामाच्या गजरे भय सुटले कलिकाळा,
नामाच्या गजरे भय सुटले कलिकाळा, धरणी धरी प्रीत, धरणी धरी प्रीत गाई बोलण्या मैत्री, धरणी धरी प्रीत गाई बोलण्या मैत्री झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज काय उणे आम्हासी, झाले रामराज
काय उणे आम्हासी.
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिले आपुले,
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिले आपुले,
तुका म्हणे रामे
सुख दिले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिले आपुले,
तुका म्हणे रामे सुख दिले
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले.
तुका तुका म्हणे तुका म्हणे, तुका म्हणे रामे, तुका म्हणे रामे, तुका म्हणे रामे. ग ग प प नि नि सा नि नि सा सा ग ग प प नि नि सा नि नि सा ग ग प प नि नि सा सा नि नि सा सा नि नि प प ग ग प प नि नि प प नि नि प प ग ग प प ग रे सा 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 ग ग प प नि नि सा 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 ग ग प प नि नि सा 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 ग ग प ग रे सा नि नि सा नि नि प ग प ग प ग रे सा ग ग प ग रे सा नि नि सा नि नि प ग प ग प ग रे सा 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 ग ग प प नि नि सा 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 ग ग प प नि नि सा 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 ग ग प प नि नि सा. तुका म्हणे, वा वा. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिले आपुले.
तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तुका म्हणे रामे सुख दिले आपुले.
तेणे गर्भवासी जाणे येणे गुंतले, तेणे गर्भवासी जाणे येणे गुंतले,
तेणे गर्भवासी जाणे संपले, तेणे गर्भवासी जाणे संपले.
तेणे गर्भवासी जाणे येणे गुंतले. धरणी धरी पीक, धरणी धरी पीक गाई ओळण्या म्हैसी, धरणी धरी पीक गाई ओळण्या म्हैसी. झाले रामराज काय होणे आम्हासी, झाले रामराज.
झाले रामराज्य काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी. आ.